आम्हाला लेडी इरू नावाने ओळखतात आमची दोस्तीच आमची सुपर पॉवर आहे नमस्कार शेद्र, नी, नी मी मी मनीषा सविता आम्ही शेतकरी आणि ही आहे आमची गोष्ट माझी दहावी पास झालेली आहे मी दोन हजार पाच मध्ये लग्न झाल्यावर लगेच सहा मध्ये मुलगा झाला माझं लग्न दोन हजार सहामध्ये झालं माझं माहेर बारागाव पिंपरी आहे तिकडं सर्व शेतीच करत्या माझं लग्न झाल्यानंतर हे कामाला पण लागले शेतीचं मग काही नाही तिकडं सवय होती मग इकडं पण शेती केली आम्ही व्यवस्थित असं बाग बिग लावले आणि फॅमिली फॅमिलीमध्ये मोठे महामंडळामध्ये दोन नंबरचे एम एस सीमध्ये आणि लहाने दीर शिक्षक आहे प्राध्यापक फुले कॉलेजला आणि त्यांच्या मिसेस पण जिल्हा परिषदेमध्ये मॅडम ही मग घरी कोण आम्ही दोघीच राहतो तिथं त्यांचे मोठे मामा आहे ना तिथं त्यांनी बाग लावलेले होते मग ते आम्हाला वान खायला म्हणून बोलवायचे द्राक्ष म्हणे चला बघ मग आम्ही दोघे सोबतच गेलो जाऊ बाई मी तिकडे गेलो बघितलं आम्ही म्हटलं बाग छान आहे मग तिथं बघितलं एक जात असे घडे येईल होते सगळे बी मग आम्ही पण म्हटलं तर सगळे कामावर तर जाणारच आहे मग बाग लावून दिला तर मग काय फवार नाही ते माणसं आणून काम करून घेता येतं असं हे बाकीचे जरी कामावर गेले तरी मग लावला आम्ही बाग पहिल्यांदा लावायला होता तेव्हा फांद्या अशा जास्त जवळ येत नाही छोट्या असत्या ना तेव्हा आमची काडी वडता येत नसायची मग मोठं झालं मग आम्ही पण तशीच काडी बांधायला लागलो असं गुंडवून गुंडवून आमचं पण बाग तसंच यायला लागलं इतका आनंद झाला म्हटलं आपण पण एकदम छान दिसत म्हणजे एक्सपोर्टचा माल पिकू शकतो मा आपण मग म्हटलं आहो जॉबचं बाग कसं होते शेती आपण ह्यायचं एक्सपोर्टचे पण मग शेवटी जॉब म्हणजे तो जॉबच असतो ते नाही नाही बोलायचे बाग लावून ठेवला कशाला म्हणे नाही म्हटलं जा तुम्ही मग म्हणी कस काय म्हणी आता बाग लावून ठेवलं कस काय हँडल होईल म्हंटल होईल ना काही टेन्शन घेत्या होत सगळं शेती कोणी खून का म्हटलं होऊन जात सगळं आम्ही पहिले बाग लावला ला ला ला, आ, आ, ना त्यावेळेस खत घालायला लागायचं खत घालायला मग तेव्हा सगळे म्हणजे ड्युटीवर नव्हते तेव्हा मग सगळ्या सोबत खत घालायला असायचो सगळे ड्युटीवर गेल्यामुळं मग आम्ही माणसं कमी झालो मग तेव्हा इतकी धावप व्हायची आम्ही दोघे जणी आणि एक आमच्या पुतण्या आणि एक ट्रॅक्टर चालवायला आम्ही असे चौघच जण असायचो मग आम्ही दोघे जणीच खताचे हे घमेले उचलायचे बी टाकायचे इतकं असं घाम घुमवून जायचो एकदम म्हणजे करून पाहिलं तर सगळं येतं कराय प्रयत्न करायचं फक्त असं शेतीचं मग ते घडमध्ये ते आहे त्याच्यातले कोणते मणी काढायचे काय काढायचे पिचके असत्या कशा असतात ते कट करायचं कळालं फांट्या बांधायचं कळालं मिलीबग कसा असतो ते पण कळालं आम्हाला डावणी कशी येते ते पण काळालं आधी काहीच माहिती नव्हतं पाऊस आला तर इतकी भीती वाटायला लागायची आम्हाला नाही का लोकांचं ऐकलं होतं का बागावाले काही झोपतीच नाही पाऊस आला का स्वतः आमच्या अनुभव आला पाऊस आला का बाई आता पाऊस आलाय पण आता आलाचे तर काय त्याला पण मग उघडलं तर मग औषध आणून त्याच्या फवारणी केली तर विलाज होतोच एकदम एकदम असं बाग लगेच सोडून द्यायचं असं नाही बाग चालूच ठेवायचा आपण काम चालूच ठेवायचं आणि पिकवलं ना मग एक्सपोर्टच पिकवायचं तर एक्सपोर्टच पिकवायचा आणि मग तो कंपनीला दिला ना मग ते पैसे येतेच जास्त असं लोकलचं आमचं जास्त जातच नाही एक्सपोर्टचा जास्त जातो लोकल काही नाही एवढ्या मोठ्या भागामध्ये पाच एक टन जातो आमचं फक्त लोकल बाकी एक्सपोर्टचाच जातो जास्त आणि खूप लांबून लांबून लोक पाहिला आले पहिल्यांदा काय साईज इतकी मोठी झाली आमची बावीसच्या पुढे गेली म्हणजे ते साय साईजचं आहे ना त्याच्यात बसतच न साईज आता साईज चोवीस पर्यंत होऊन गेली जम्बो आणि साईज झाली आणि भरपूर वजन दिलं त्या मालाने बी त्या वर्षी आम्हाला अठरा एकोणावीस लाखाचं उत्पन्न झालं आमचं पण मागच्या वर्षी तीस एक टन गेला असेल आमचा माल पंचवीस एक लाख झाले असतील आम्हाला चांगलं झालं आम्हाला बागेचं पण आम्ही मला जेव्हा कामाला यायचं ना तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणायचे तुमच्या घरी सगळे कामाला आहे कोणीच असं नाही का बिनकमावतं आमच्या आजींना पण पेन्सिल चालली सगळ्यांना बी पगारे मग एवढे पैसे कुठं ठेवता तुम्ही पण आम्हाला पैशांचं एवढं हे नाही पण आपली शेती आहे ती सुंदर दिसावा ती फुलावा त्यासाठी आम्ही सगळं गबळ काढून बाग निर्मळ करून सगळं स्वच्छ करायचो आम्ही पैशाच्या भावनेने नाही पण आपली शेती ती व्यवस्थित दिसलीच पाहिजे असं एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळे घरातले प्रत्येक माणसाचं लक्ष राहतं प्रत्येक माणसा कोण आलं कोण गेलं मुलं शाळेत गेले की नाही एकत्र कुटुंबामध्ये सगळे सग्ड़े माणसं सगळ्यांची काळजी घेतात सगळे पण म्हणायचे ब चांगलं केलं ब यांनी ब एवढं म्हणजे शेती हँडल केली आणि साईज पण चांगली असते आमची त्यामुळं मग चांगली झाली पैसे पण आम्हाला ही केवळ आपली परंपरा नाही तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट